चौगुले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जाहीर करतो. परवा किरण गायकवाडचा वाढदिवस आहे. दोघांच्या वतीनं मी, हे दोन्ही माझे पोर आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावं लागते. त्याच्यामुळे निश्चित हे दोन्ही माझे पोर आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावं लागते. त्याच्यामुळे निश्चित.
उमरग्यात आज शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि नगराध्यक्ष किरण गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. रक्तदान शिबिर, महिला सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान आणि माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या जाहीर घोषणेमुळे हा कार्यक्रम विशेष ठरला. नेमकं काय घडलंय, पाहूया प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा विशेष रिपोर्ट. शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले आणि नगराध्यक्ष किरण गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त उमरगा शहरात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शहरात रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगर परिषदेमधील महिला सफाई कर्मचाऱ्यांचा साडी वाटप करून सन्मान करण्यात आला. दरम्यान माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी महिला कर्मचाऱ्यांच्या स्वच्छता मोहिमेचे कौतुक करत दररोज स्वखर्चाने चहा पाण्याची मोफत व्यवस्था करण्याची जाहीर घोषणा केली. याच कार्यक्रमात माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की ज्ञानराज चौगुले आणि किरण गायकवाड हे दोघेही माझीच पोरं आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावा लागतो. या वक्तव्याने उपस्थितांमध्ये टाळ्यांचा कडकडाट आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
चौगुले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जाहीर करतो. परवा किरण गायकवाडचा वाढदिवस आहे. दोघांच्या वतीनं मी, हे दोन्ही माझे पोर आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावं लागते. त्याच्यामुळे निश्चित हे दोन्ही माझे पोर आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावं लागते. त्याच्यामुळे निश्चित.
यानंतर उमरगा शहरातील विविध क्षेत्रातील नागरिकांशी संवाद साधून माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्याबाबत त्यांचे अनुभव जाणून घेण्यात आले. यामध्ये शहरातील ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट प्रवीण चंद्र तोतला, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष सतीश साळुंके, चहा आणि ज्यूस विक्रेता व्यापारी, शिक्षक संजय कोथळीकर आणि पाईप विक्रेता व्यापारी गांधी यांच्याशी संवाद साधण्यात आला.
आत्तापर्यंत पाहिलेल्या नेत्यामध्ये सर्वात आवडीचा नेता म्हणजे ज्ञानराज चौगुले. याचं कारण असं आहे की ते कितीही मोठा झाला माणूस तरी कायम जमिनीवर आहे, कोणत्याही बाबतीचं गर्व नाही. आणि दुसरी त्यांची खासियत अशी आहे की ते वेळेला आणि शब्दाला, वेळेला पाळणं आणि शब्दाला जागणं हे ओतप्रोत भरलेलं व्यक्ती म्हणजे ज्ञानराज चौगुले.
आमदार साहेब येतात का इकडं?
हा, येतात की.
म्हणजे दररोज येतात, काय घेतात, कुणासोबत येतात, काय सांगशील तो?
येतात, रोज चहा वगैरे पितात. बसतात.
किती जण असतात?
15, 18, 20 जण असतात.
त्यांचं बोलण्याचा स्वभाव वगैरे काय सांगशील? आज त्यांचा वाढदिवस आहे.
त्यांचं बोलण्याचा स्वभाव चांगला आहे, कधी गर्व नाही, काय नाही, एकदम शांत संयमी.
तुला कसं बोलतात?
मला पण छान बोलतात.
काय छान बोलतात नेमकं?
असं छान. 6 वाजता येतात आमदार साहेब. 6 वाजता आले की मी त्यांना पेपर देतो वाचायला. पेपर दिले दिले एक अर्धा एक तास गप्पा मारत बसतात.
त्यांच्या स्वभावाबद्दल काय सांगशील?
त्यांचा स्वभाव एकदम छान आहे, शांत, संयमी. एवढे मोठे साहेब आहेत, एवढे मोठे नेते आहेत, त्यांनी कधीच असं त्यांनी गर्व बाळगलं नाही, काय नाही. आपल्या हक्काचं माणूस असल्यासारखं बोलतात.
मित्राला म्हणजेच आमदार, माजी आमदार, शिवसेना उपनेते ज्ञानराजजी चौगुले साहेब यांना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा पहिल्यांदा देतो. त्यांचा आणि माझा जो सहवास आहे, म्हणजे महाविद्यालयीन जीवनापासून आम्ही दोघं एकत्रित राहिलेले आहोत. छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये दोघांचंही महाविद्यालयीन शिक्षण होत असताना त्या काळात महाविद्यालयीन जीवनामध्ये जे काही गॅदरिंग व्हायची, त्या गॅदरिंगमध्ये आमच्यासोबत नाटकामध्ये काम केलेले हे नाट्य कलाकार आणि त्याच्यानंतर नगरसेवक म्हणून त्यांनी केलेलं काम हे जवळून मी पाहिले. अतिशय सर्वसामान्यांची जाण असणारा हा माझा मित्र आणि सर्वसामान्यांच्या दुःखावर फुंकर घालण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारा असा मित्र होता. आणि त्यानंतर आमदारकीची धुरा त्यांनी जी समर्थपणे सांभाळली याचा सार्थ अभिमान वाटतो. बरीच विकास कामं झाली त्यांच्याच काळामध्ये आपण पाहतोय. एक उदाहरण देतो मी माझ्या मित्राबद्दलचं. नाट्य कलाकारांविषयी त्या माणसाची किती आत्मीयता होती हे मी आपल्याला पहिल्यांदा सांगू इच्छितो. आपल्या धाराशिवला 97वावं अखिल भारतीय नाट्य संमेलन झालं आणि त्या नाट्य संमेलनामध्ये आपल्या उमरगा तालुक्यामध्ये असंख्य नाट्य कलाकार आहेत. ह्या नाट्य कलाकारांचं कुठेतरी सादरीकरण व्हावं यासाठी धडपड करणारा हा आमचा आमदार म्हणजेच माझे मित्र ज्ञानराजजी चौगुले यांनी मग मी असेल, सुमित कोथिंबीरे असतील, नटसम्राट म्हणून ज्यांना आम्ही ओळखतो असे YS Shinde साहेब असतील, ह्यांना एकत्रित केलं आणि सांगितलं की आपल्या उमरग्यातून सुद्धा एक एकांकिका ही अखिल भारतीय नाट्य संमेलनामध्ये झाली पाहिजे. मग तयारी झाली, सगळ्या गोष्टीनिशी म्हणजे संपूर्ण ताकदीने आमच्या पाठीशी उभा राहिले. आणि मग आम्ही सहज त्यांना एक रिक्वेस्ट केली की साहेब, आम्ही ही एकांकिका बसवली आहे आणि या नाटिकेचं तुम्ही दिग्दर्शक म्हणून काम पाहावं.
सहज हो म्हणाले, परंतु त्यांचा जे व्याप, सतत मुंबईला प्रवास, हे जे जाणं येणं होतं, त्यामुळे ते वेळ देऊ शकले नाहीत. परंतु ज्या दिवशी आमच्या नाट्यप्रयोगाचा कार्यक्रम त्या संमेलनामध्ये धाराशिवला होता, तिथं मात्र ते स्वतः पूर्ण त्या नाटकाचं सेट उभा राहण्याची सुद्धा जबाबदारी एक दिग्दर्शक म्हणून, एक आमचा जिवलग मित्र म्हणून अतिशय पूर्णपणानं ताकदीनं तिथं उभा राहिले. पूर्ण आमची एकांकिका झाल्याशिवाय ते तिथून गेले नाहीत. हे माझ्या मित्राबद्दल आवर्जून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
स्वभाव फार चांगला आहे त्यांचा, म्हणजे असं गरिबापासून ते श्रीमंतापर्यंत सगळ्यांना सगळ्या सारखंच बोलतात, सारखंच वागतात, अडचणी सोडवतात सगळ्याची. कुठल्याही कामाला गेलं तरी ते पण म्हणजे काम काम करतात, बोलतात, त्याच्यात काही फरक पडला नाही.
हां,
पूर्वी जसे तसेच आहे त्यांनी स्वभावामध्ये.
म्हणजे आमदार होण्याच्या पूर्वी जे स्वभाव होता तो आजही स्वभाव आहे.
होता तो आजही तोच स्वभाव आहे. सगळ्याला मालक मालक म्हणून बोलतात.
चौगुले साहेब म्हणजे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व, एक दिलखुलास मित्र आणि एक कार्यसम्राट आमदार म्हणून आपल्या भागामध्ये ते परिचित आहेत. कायम जमिनीवरला माणूस, कुणी रस्त्याने जात असताना त्याच्या नावानिशी ओरडून त्यांना थांबवून आपुलकीने बोलणारा माणूस म्हणजे ज्ञानराज चौगुले. असा नेता आपल्या उमरगा तालुक्याला एवढे वर्ष आमदार म्हणून लाभला. त्यांचं काम पाहिलं तर एवढं खूप मोठं काम आहे आणि खरंच या माणसाबद्दल सांगावं तेवढं फार कमी आहे.
जेव्हा जेव्हा महिला कर्मचारी ज्या ज्या ठिकाणी मला गाठ पडतील त्या त्या ठिकाणी मी चहा पाजतोच. पण आज या ठिकाणी अधिकृतपणाने मी घोषणा करतो की तुमच्यामुळं शहर स्वच्छ राहत आहे, याहीपेक्षा चांगल्या पद्धतीचं स्वच्छ शहर पुढच्या काळात ठेवण्याची जबाबदारी तुमची आहे. काम तुम्ही करताय, थोडं अजून थोडं मन लावून आपण काम करावं. एवढ्या थंडीत तुम्ही फिरताय, तुम्हाला चहाची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी जाहीर करतो की मी माझ्या वतीनं, नगरपालिकेच्या नाही, माझ्या खिशातल्या पैशातून जेवढ्या म्हणून महिला कर्मचारी आणि साफसफाई कर्मचारी आहेत त्यांना दररोज सकाळी तुम्ही ज्या ज्या एरियात असाल, ते कुठे आहे ज्या ज्या एरियात असतील त्या त्या ठिकाणच्या एरियात त्यांना सोयीस्कर असणारं हॉटेल, त्या हॉटेलमध्ये माझ्या नावावर यांना चहा द्यायला लावायचा सकाळी थंडीच्या टायमात, आणि त्याचं बिल रवी गायकवाड देईल, महिन्याला माझ्याकडून येऊन बिल त्यांचं नेऊन द्यायचं. आणि त्यामुळं या पद्धतीचं काम जर आपण करत असाल तर निश्चित तुम्हाला थंडीच्या काळामध्ये चहा पिण्याची गरज वाटते, तेव्हा ती गरज निश्चितपणाने आम्ही पूर्ण करू. एवढंच चौगुले साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी जाहीर करतो. परवा किरण गायकवाडचा वाढदिवस आहे, दोघांच्या वतीनं मी, हे दोन्ही माझे पोर आहेत, त्यामुळे खर्च बापालाच करावं लागते. त्याच्यामुळे निश्चित.
एकीकडे सामाजिक उपक्रम तर दुसरीकडे जनतेशी थेट संवाद. वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेनेच्या या नेत्यांनी समाजाभिमुख राजकारणाचा संदेश दिल्याचे चित्र उमरग्यात पाहायला मिळाले. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.